Good morning. माझी किती पाय झोपली आहे अजून. माझ्या बाबूला नाही बरं आहे का? गुड मॉर्निंग बाबू. काय झालं? नाही उठायचे का? माझ्या दोन दोन ब्लँकेट घेऊन, हे बाबाचं आणि हे पप्पाचं. गुड मॉर्निंग सोनू. हाय करा हाय. अरे माझं शान पापा द्या एक पापा. चला उठा आता, सकाळ झाली, मोतीस्थानाची वेळ झाली. आता ब्रशी करायचा. आत्ता वाजलेले आहेत 7:30. आम्ही उठलेलो आहे 7:30ला. Aarya करते आमच्या ब्रशी. बाबू गुड मॉर्निंग.
Good
okay, ब्रशी करते ना तर. ओके, आता आमच्या आर्या उठून ब्रश करते. थोड्या वेळाने आमच्या आर्या काय आमच्या आर्या ब्रश करून झाल्यावर
दुधू.
दूध. ओके, आमच्या आर्याचे झाले ब्रश करून. आता आमच्या आर्या काय पिते बाबू?
कोमट
कोमट पाणी. हां, गुड. मी आर्याला सवय लावली सकाळी जरासं कोमट पाणी प्यायचं, तर ती थोडंसं कोमट पाणी पिते, जास्त नाही पित, पण थोडंफार हळूहळू सवय झाली की तर पिईल ते, म्हणून तर थोडीशी सवय लावते मी कोमट पाणी प्यायची. गुड. तर पाणी पिऊन झाल्यानंतर आर्याने 15 मिनिटानंतर मी आर्याला बदाम देते खायला. हे बघा, आता दोन तिला दिलेत ऑलरेडी खायला मी, त्यातला एक तिने संपवलं नाही आणि एक अजून खायचं आहे. आता बाबू माझे थोड्या वेळ खेळणार आहे. ओके, ते मी आर्याला आता दूध दिलेलं आहे. बाबू दूध पिते आर्या? बघू तरी आम्हाला. हा गुड. हा आर्याला बड्डे गिफ्ट झाला आहे मग छोटा, तर त्याच्यातूनच ती दूध पिते. हो स्माईल. <laughs> ओके, Aarya झाली आहे आता फ्रेश, मस्त आंघोळ केलं नाही तर भाकरी खाऊन झाली आहे तिची आणि आता ती पाणी पिते.
पण ज्या दिवशी तुला साक्षीचा खरा खेळ कळेल ना,
तर ती जाणार आहे शाळेत.
त्या दिवशी तुझे डोळे उघडतील चैतन्य.
बाबडे बाबाई कर, बाबाई कर.
बाय.